शुभ संध्याकाळ सर्व शेतकरी मित्रांना. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर आपले शेती आणि शेती रिलेटेड व्यवसायाबद्दल बरेच सारे व्हिडिओ आहेत. संध्याकाळी आता आंब्या बागेत आपल्या अशा प्रकारे सध्या फळं आहेत. तर त्या आंब्याच्या बागेमध्ये सध्या लिक्विड सोडण्याचं काम चालू आहे आणि सहज निवांत होतो तर म्हटलं चला आपण थोडंसं लाईव्ह करू, थोड्याशा गोष्टी डिस्कस होतील. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे बऱ्यापैकी सगळ्यांचं दिवसभराचं काम उरकून चहा पाणी करून निवांत असतील अशी अपेक्षा आहे. तर माझ्या पाठीमागे जे तुम्ही बाग बघताय किंवा मी तुम्हाला त्या त्या फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो. आता सध्या आपल्या बागेत आता नवीन नवीन व्हरायटी पण आहेतच. केशर आंब्या बागेत नारळाचे असतील किंवा आंब्याचे असतील, साईज अतिशय आता सध्या चांगली झालेली आहे. सेटिंग पण बऱ्यापैकी आहे. ही आता केशरचे आहेत सगळे. नमस्कार आराध्या ऑफिशियल. सोनपरी आंबा रोपे कुठे मिळतील? सध्या तरी सोनपरी रोपे तुम्हाला गुजरातला वगैरे तुम्ही जरा चौकशी करून बघा, तिकडे भेटतील तर भेटतील. पण सध्या सोनपरीच्या नावाने बरेच वेगवेगळे रोपं देण्याचं काम बऱ्याच ठिकाणी चालू आहे. ज्यावेळेस आता प्लॉट व्हिजिट देतो त्यावेळेस लक्षात येतं की लोकांची फसवणूक सध्या होत आहे. कारण की आता थोडासा मध्ये आता थोडंसं कमी झालं, पण बऱ्यापैकी मध्ये थोडीशी क्रेज आली होती की सोनपरी आंब्याची. पण सध्या अजून असं काही आता वातावरण नाही. पण कारण की जोपर्यंत आपल्या कुठं प्लॉट सक्सेस होत नाहीत, जोपर्यंत त्याचं मार्केटिंग होत नाही सोनपरी आंब्या. आता अधूनमधून थोडेसे फोन आले, थोडंसं डिस्टर्ब होऊ शकतं. तर सध्या आता आपल्या बागेत लिक्विड सोडण्याचं आपलं इथं काम चालू आहे. वेंचुरीन आपण आंब्या बागेला सध्या साईजसाठी लिक्विड देत आहोत.
त्यामुळे सोनपरी आंबा घेताना थोडंसं खात्री करा, त्यानंतर घ्या. आणि मोठ्या प्रमाणावर जर तुम्हाला लागवड करायची असेल तर अगोदर थोडंसं जिथं बागा आहेत, मग कुणा काय 10-20 बागा असतील किंवा 10-20 झाडं असतील किंवा एकर 2 एकर ज्या काय गोष्टी आहे मध्ये सध्या लिक्विड सोडण्याचं काम चालू आहे. लाईट अधूनमधून जाते, त्यामुळं ज्यावेळेस वेंचुरीन तुम्ही औषध सोडताय त्यावेळेस काळजी घ्या की बऱ्याच वेळा आपण औषध तयार करतो, ड्रममध्ये पाईप सोडतो आणि ड्रमचे पाईप संपायची वाट बघतो. अशा वेळेस काय होतं, जर मधून अजून लाईट जर गेली.